नमस्कार मित्रांनो, मी रोशन पाटील म्हणजेच तुमचा dahihandiwala. मित्रांनो, दहीहंडी झाली, गणेशोत्सव झाला, आता चालू आहे navratri. मित्रांनो, या navratri मध्ये आपल्याला देवीची विविध रूपे पाहायला मिळतात. त्यासाठी आपण चालू केला आहे navratri दौरा. तर त्यासाठीच आज आपण आलो आहोत mumbai तील bhandup येथे एका मंडळाला भेट देण्यासाठी. तर त्यांची पुढील माहिती जाणून घेऊया त्यांच्या सदस्यांकडून. नमस्कार दादा, सर्वात आधी मला तुमचं नाव, तुमच्या मंडळाचं नाव आणि हे ठिकाण काय ते सांगा.
नमस्कार, मी विकास मधुकर पाटील, उत्साही मित्र मंडळाचा अध्यक्ष आणि हे उत्साही मित्र मंडळ bhandup कोकणनगर येथे स्थापन आहे आणि गेली एकोणपन्नास वर्ष नवरात्र उत्सव मोठ्या धुमधडाक्यात साजरा करत आहे. जातीय सलोखा बाळगत सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन सामाजिक कार्य देखील करत आहे. मंडळाची स्थापना एकोणीसशे सत्याहत्तर साली झाली होती.
तुमच्या मंडळातर्फे या नऊ दिवसामध्ये कार्यक्रमाची रूपरेषा काय असते?
या नऊ दिवसाच्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी असते की इथे सांस्कृतिक कार्यक्रम खेळले जातात, तसंच सांस्कृतिक परंपरा जपण्याचा म्हणजे गरबा खेळण्याचा कार्यक्रम असतो. तसंच या नऊ दिवसामध्ये विशिष्ट असं म्हणजे कार्य ते म्हणजे नऊ दिवस आरतीचा मान हा समाजातील विविध घटकातील लोक, ते असे घटक आहेत ज्यांना समाज असामान्य म्हणून बघतो, परंतु आम्हा आम्ही त्यांना एक सेलिब्रिटी म्हणून त्यांना मान देतो. म्हणजेच महिला रिक्षा चालक, मोलमजुरी करणारे मजूर, सफाई काम करणारे आपल्या विभागातले कर्मचारी, त्यानंतर महिला शिक्षक, तसेच नर्स, तसेच अंध व्यक्ती, अपंग व्यक्ती, वृद्धाश्रमातले वृद्ध लोक, अशा वेगवेगळ्या लोकांना आम्ही नऊ दिवस हा आरतीचा मान देतो.
म्हणजे एकूण बघण्यात गेलं तर स्त्री शक्तीचा गौरव इथे करण्यात येतो. तुमच्या मंडळातर्फे काही सामाजिक उपक्रम राबवले जातात का?
मंडळातर्फे सामाजिक उपक्रम भरपूर राबवले जातात. ते सांगायला गेलं तर आपल्याला वेळ कमी पडेल, परंतु प्रामुख्याने जो आहे तो म्हणजे वैद्यकीय, शैक्षणिक आणि त्याच्यात प्रमुख म्हणजे आता गेली दोन वर्ष उत्साही मित्रमंडळाने नशामुक्त bhandup हा उपक्रम दाबून धरलेला आहे आणि या उपक्रमाला सहकार्य bhandupच्या अनेक विविध विभागातले छोट्या मोठ्या सामाजिक मंडळांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. तसेच राजकीय पक्षातल्या काही नेत्यावरांनी देखील केलेले आहे. इव्हन आमचे माजी आमदारांनी देखील हा विधान परिषदेमध्ये मुद्दा मांडला होता की bhandup नशामुक्त झाला पाहिजे. पोलीस प्रशासनाचं तर नेहमीच सहकार्य आहे आम्हाला.
तुमच्या विसर्जन मिरवणुकीबद्दल थोडक्यात सांगा.
मुळात विसर्जन मिरवणुकीबद्दल तर नक्कीच सांगेन, परंतु मला आवर्जून आणि अभिमानाने एक गोष्ट सांगावीशी वाटते की उत्साही मित्र मंडळ bhandupच्या आईने bhandupमध्ये आगमन सोहळा दाखवला लोकांना, जो फक्त mumbai त होत होता. लालबागचा राजा असेल, चिंतामणी असेल, वेगवेगळ्या मोठमोठ्या मंडळाचे होते, परंतु ती क्रेज आम्ही bhandupमध्ये दाखवली आणि त्याच्या मागचा उद्देश हेच होता की bhandupचा तरुण, bhandupचा भक्त ही सगळा अनुभव घेण्यासाठी बॉम्बे साईडला जात होता, mumbai त जात होता, परंतु तोच अनुभव, तीच फिलिंग आम्ही त्यांना bhandupमध्ये दिली.
आणि विसर्जन मिरवणूक मध्ये म्हणाल तर विसर्जन मिरवणूक जरी आम्ही धुमधडाक्यात करत असलो तरी मनात कुठेतरी छोटंसं दडपण असतं की नऊ दिवस ज्या आईची सेवा केली ती आई आज म्हणजे तिला विसर्जन करणार आहे. त्यामुळे थोडासा दुःखाचा भाग असतो, परंतु समाजाचे रीतिरिवाज घेऊन चालावं लागतं. आणि मुळातच नऊ दिवस जरी देवी आई वेगवेगळ्या रूपात आम्ही इथे स्थापन करून तिची पूजा अर्चना करत असेल तरी श्री दुर्गा आई काली माता ही कायम इथे स्थापन आहे, हे मंदिर आहे, त्यामुळे तिचा आशीर्वाद आमच्या कायम पाठीशी आहे.
तुमचं दहीहंडी पथक सुद्धा आहे, घे भरारी गोविंदा पथक. या वर्षी किती थरांचा मनोहर असला होता?
उत्साही मित्रमंडळ आयोजित घे भरारी गोविंदा पथक याची स्थापना दोन हजार एक साली झाली होती. आम्ही bhandup, मुलुंड, ठाणा ह्या विभागामध्ये, कलवा ह्या विभागामध्ये जाऊन दहीहंडी पटकवण्याचा प्रयत्न करतो आणि आमचे सगळे सभासद तेवढ्या जिद्दीने, जोशने आणि एकाग्रतेने हे सर्व करतात, त्यामुळे शक्य होत आहे. आणि सात थराची मजल तर आमची आहेच आणि अनेक बक्षिसं तुम्ही इथे पाहतच असाल, ही सगळं मेहनत आहे. आणि मुख्यतः म्हणजे सांगायला अभिमानाची गोष्ट अजून एक आहे की घे भरारी गोविंदा पथकातर्फे जो निधी मिळतो आम्हाला तो निधी संपूर्णपणे आम्ही शैक्षणिक कार्यासाठी वापरतो आणि त्याबद्दल सगळे सहभागी सभासदांचे मी आभार मानेन की त्यांनी कधीही या गोष्टीवर आक्षेप नाही घेतला, कारण त्यांची मेहनत, त्यांची जिद्द, एक दीड महिन्याचा प्रवास, सराव हे सगळं करत ज्या हंडीच्या दिवशी जो मानधन मिळतो ते हसतमुख आणि स्वइच्छेने शैक्षणिक कार्यासाठी देतात.
नक्कीच तुमच्या या मंडळातर्फे अत्यंत चांगलं कार्य, समाजकार्य घडत आहे. हे यापुढे असं कंटिन्यू पुढे घडत राहावं हीच आपल्या देवीचरणी प्रार्थना करतो. जर शेवटचा प्रश्न आहे, तर तुमच्या मंडळातर्फे एक सामाजिक संदेश द्यायचा असेल इतर मंडळांना तर तो काय असेल?
इतर मंडळांना सामाजिक संदेश देण्याएवढे तर आम्ही मोठे नाही आहोत, परंतु मी तरुण वर्गांना आणि सर्वांना एक विनंती करेन, आजचा तरुण जो भरकटत चाललाय, म्हणजे इथिक्स विसरलाय, मान सन्मान विसरलाय आणि भविष्याचा कुठलाही विचार न करता ना काही कुठच्या प्रकारचं त्यांचं नियोजन असतं, त्या सर्वांना मी एक नम्रतेने हात जोडून विनंती करेन की प्रथम तर तुम्ही नशेच्या आहारी कुठेही जाऊ नका. नशेच्या आहारी जाऊन तुम्ही तुमचं जीवन उद्ध्वस्त करू नका आणि आपल्या महाराष्ट्राची परंपरा जोपासण्याचा प्रयत्न करा. मंडळ स्थापन करून कुठल्या राजकीय पक्षाचं काम करू नका, परंतु राजकीय पक्षाच्या सोबत राहून आपल्या विभागाचा विकास करा आणि लोकोपयोगी कामं करा. राजकारण म्हणजे काय वाईट नाहीये, परंतु समाजकारण करून राजकारण करा. आम्ही एक छोटासा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर कोणी राग मानू नका, परंतु जे आहे ते मनसोक्त बोलतो. आणि पुन्हा एकदा समस्त पूर्ण महाराष्ट्रातल्या तरुण मंडळांना, तरुण मित्र मंडळांना मी आवाहन करीन, नशेच्या आहारी जाऊ नका आणि तुमच्या सर्व मित्रपरिवारांना देखील नशेपासून लांब ठेवा.
नक्कीच नक्कीच, इथे एकदम मोलाचा सल्ला दादांनी दिलाय. तर मंडळी, हे होतं bhandup मधील bhandupची आई म्हणजेच उत्साही मित्रमंडळ. तर पुढच्या भागामध्ये भेटूया एका नवीन मंडळासोबत. तोपर्यंत बोलो अंबे माते की, bhandupच्या आईचा जय असो.
जय विजय असो.